नमस्कार. श्री देवी पावणाई देवी कृपा शिक्षण विकास मंडळ, बापर्डे जुवेश्वर संचालित यशवंतराव राणे माध्यमिक विद्यालय, बापर्डे प्रशालेमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज बुधवार दिनांक 5 जून 2024. आज संपूर्ण भारतभर जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो. याच दिनाचे औचित्य साधून प्रशालेमध्ये राष्ट्रीय हरित सेना अंतर्गत जागतिक पर्यावरण दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नवीन शैक्षणिक वर्ष 2024-25 या वर्षाची सुरुवात अशा आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाने करण्यात आली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा कार्यक्रम अतिशय सुरेख पद्धतीने आयोजित करण्यात आला. सकाळी ठीक 9 वाजता प्रशालेचे काही शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वर्ग आणि इयत्ता 10वीचे विद्यार्थी उपस्थित होते. सर्वप्रथम प्रशालेचे मुख्याध्यापक सन्माननीय श्री गुरव सर यांनी कार्यक्रमाचे स्वरूप ठरवले. त्यानंतर प्रशालेचे सहाय्यक शिक्षक श्री तांबे सर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले. त्यांनी प्रथम कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा प्रशालेचे मुख्याध्यापक सन्माननीय श्री गुरव सर यांचे स्वागत श्री वाडेकर सर यांना करण्याची विनंती केली. तसेच इतर सहकारी शिक्षक श्री वाडेकर सर, सौ तेजल तेली मॅडम, प्रशालेचे लिपिक श्री प्रशांत घाडी सर यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. सन 2024 या जागतिक पर्यावरण दिनाची संकल्पना जमीन पुनर्संचलित करणे, वाळवंटीकरण आणि दुष्काळाची लवचिकता अशी होती. श्री तांबे सर यांनी सर्व विद्यार्थ्यांना सुरुवातीस कार्यक्रमाची प्रस्तावना सांगून या दिनाचे महत्त्व विशद केले. तसेच जागतिक पर्यावरण दिनाच्या संकल्पनेविषयी विस्तृत मार्गदर्शन केले. झाडे ही शंकराचे अवतार आहेत. शंकराने जसे विषप्राशन करून संपूर्ण सजीव सृष्टीला अमृत बहाल केले, त्याचप्रमाणे झाडे ही मनुष्य प्राण्यांनी उच्छ्वासाद्वारे सोडलेले कार्बन डायऑक्साईड रूपी विष शोषून घेतात आणि ऑक्सिजन रूपी अमृत मानवजातीला बहाल करतात.
अशा प्रकारे सी. तांबे सर यांनी सुंदर उदाहरणाद्वारे सर्वांना झाडांचे महत्त्व पटवून दिले आणि प्रत्येकाने किमान दोन झाडे लावून त्यांचे संवर्धन करण्याचे आवाहन केले. त्यानंतर त्यांनी सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यांचे आभार मानले. प्रशालेच्या आवारात वृक्ष लागवड. कार्यक्रमाचे सोपस्कार पूर्ण झाल्यावर सर्व शिक्षक, कर्मचारी आणि इयत्ता 10वीच्या विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत शालेय आवारात प्रत्यक्षपणे वृक्ष लागवड करून सर्व नवीन रोपांना पाणी, माती घालण्यात आणि पाणी पुरवठा करण्यात आला. यावेळी इयत्ता 10वीचे सर्व विद्यार्थ्यांनी प्रशालेचे मुख्याध्यापक सन्माननीय श्री गुरव सर यांच्याकडे प्रशालेसाठी रोपवाटिका भेट दिली. या कार्यक्रमाचे बॅनर लिपिक श्री प्रशांत घाडी सर यांनी तयार केले, तर संपूर्ण फोटो सेशन श्री वाडेकर सर यांनी केले. वृक्ष लागवडीसाठी मुख्याध्यापक श्री गुरव सर आणि सौ तेजल तेली मॅडम यांनी विशेष सहकार्य केले. अशा प्रकारे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. धन्यवाद.